Hi friends, good morning. तर आत्ताच सकाळ सकाळी मी चाललेले आहे आपल्या चॅनलवरती वेगवेगळे शॉर्ट्स बनवण्यासाठी. तर माझ्याबरोबर माझे मिस्टर आहेत. तर चला, गावच्या साईडला आल्यानंतर वेगवेगळे निसर्गरम्य असं वातावरण असतं आणि खरंच खूप छान असं सुंदर दृश्य सकाळच्या वेळेला पाहण्यास मिळतं. त्यामुळे मी सकाळीच निघालेले आहे. आत्ता वाजलेले आहेत 7:30. तर चला जाऊया.
पक्ष्यांचा आवाज.
हा शांत वातावरण आहे, त्यामुळे पक्ष्यांची जी किलबिलाट आहे ती आपल्याला ऐकण्यास मिळते. चला. तर आपल्याला गावाकडे अजूनही जुन्या पद्धतीची घरं वगैरे पाहण्यास मिळतात, तुम्ही पाहू शकता. चला पुढे पाहूया. तर या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळत असेल तरी मोठं असं लिंबाचं झाड आहे आणि सावली आहे भरपूर अशी. तर खूप छान असं लोकेशन वाटतंय मला, रोड साईडलाच आहे. तर या ठिकाणी 2-3 तरी शॉर्ट्स बनवून घेते. चला. तर जवळमध्येच या ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपाच्या इथं भरपूर अशी शोची झाडं आहेत. तर आम्हाला खरंच खूप छान अशी सुंदर झाडं वाटली, त्यामुळे आम्ही तिथे जरा वेळ 10 मिनटं तरी विश्रांती घेतली आणि तिथेही आम्ही शॉर्ट्स बनवलेले आहेत. तर चला पुढचं लोकेशन शोधूया आपण. चला.
दीपाली.
चुकून दिले म्हणलं मला. तर आत्ता वाजलेले आहेत 9 आणि ऊन पडायला सुरुवात झालेली आहे.
एकदम मस्तपैकी होतं झाड आहे सगळं.
हा, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रोड टचलाच इथे आल्यानंतर काय गावकरी धाबा आहे आणि आम्हाला इथे खूप छान मस्त अशी या झाडाची सावली मिळाली बसण्यासाठी. तर या धाब्याच्या बाहेरच आम्हाला चेअर दिसल्या आणि माझ्या मिस्टरांनी जाऊन 2 चेअर लगेच आणल्या <laughs> आहे ना, पटकन त्यांनी पण दिल्या आम्हाला. तर खूप छान वाटते झाडाच्या हवेला बसण्यासाठी.
बघ गेली. आणि बैलगाडी.
हां, भरपूर दिवसांनी गावाकडे या ठिकाणी बैलगाडी पाहिलेली आहे.
फटाफट. हा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रोड टचलाच गावकरी धाबा आहे. त्या धाब्याच्या साईडलाच आम्ही भरपूर अशा रिल्स बनवलेल्या आहेत.
झाडाखाली.
हां, म्हणजे खूप छान असं या झाडाखाली सावली वगैरे होते आणि साईडचं लोकेशन पण खूप छान आहे.
लोकेशन.
भरपूर अशा रिल्स बनवलेल्या आहेत. तर काही वेळातच, काही दिवसातच आपल्या चॅनलवरती मी अपलोड करीन आणि ते तुम्ही पाहण्यास विसरू नका. तर चला, आता भरपूर वेळ झाला आहे, 10:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. घरी जाताना योग्य लोकेशन भेटल्यानंतर तिथेही आम्ही शॉर्ट्स बनवू. ओके, चला.
चल.
हे करायचं खूप छान आहे. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. तर भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत आणि जो गावकरी धाबा आहे त्या धाब्यावरतीच आम्ही भरपूर शॉर्ट्स घेतलेले आहेत. तिथलं वातावरण आणि साईडचा जो व्ह्यू आहे तो खरंच खूप छान आहे. त्यामुळे तिथे भरपूर शॉर्ट्स झाले आणि तिथले शॉर्ट्स घेतल्यानंतर त्या धाब्याचे जे मालक आहेत त्यांनी आम्हाला त्यांच्या धाब्याची नॉनव्हेज रेसिपीसाठी रिक्वेस्ट केलेली आहे. तर आम्ही आज किंवा उद्या तिकडे जाणारच आहोत. गेल्यानंतर तिकडचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीन, नक्की पहा. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया, बाय बाय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा जो व्लॉग आहे त्या व्लॉगच्या दरम्यान जे शॉर्ट्स मी बनवलेले आहेत ते आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करीन, ते नक्की पहा. आणि आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला subscribe केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. ओके.